Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Gudi Padwa अर्थात चैत्र पाडवा हा मराठी नववर्षाचा पहिला दिवस. या दिवशी महिला खास वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या नेसून घराघरामध्ये हा दिवस साजरा करतात. घराघरामध्ये गुढी उभारून मराठी नववर्षाचा दिवस साजरा करण्यात येतो. गुढीपाडव्या दिवशी तुम्ही देखील साडी नेसणार असाल आणि छानसा सुंदर साडी लुक तुम्हाला देखील करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खास गुढीपाडव्यानिमित्त साडी लुक्स आयडियाज घेऊन आली आहे. गुढीपाडव्या दिवशी असा एखादा साडी लुक तुम्ही नक्की करू शकता. जर तुम्ही नववधू असाल आणि तुमचा लग्नानंतर हा पहिलाच पाडवा असेल तर तुम्ही नक्कीच नऊवारी लुक ट्राय करू शकता. हल्ली सहावारीपासून नऊवारी साड्या नेसण्याची फॅशन इन आहे, त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या नऊवारी साडी ड्रेपिंग ट्राय करू शकता. नऊवारी साडीवर पारंपरिक मोत्याचे आणि सोन्याचे दागिनेच उठावदार दिसतात, पण तुम्ही नऊवारी साडीवर टेम्पल ज्वेलरी देखील ट्राय करू शकता. हेअरस्टाईलमध्ये तुम्ही आंबाडा घालून फ्लॉवर किंवा गजरा घाला आणि छानसा मेकअप करून नऊवारी साडीमध्ये तुम्ही कमालीच्या सुंदर दिसू शकता. नऊवारी साडीतील लुक कंप्लीट करण्यासाठी नथ घालायला अजिबात विसरू नका.
जर तुम्ही नऊवारी साडीवर पारंपरिक दागिने घातला असाल तर हातात हिरव्या बांगड्या घाला, त्यामध्ये मोत्याच्या बांगड्या मिक्स मॅच करू शकता. याशिवाय स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरच्या कलरफुल बांगड्याही घालू शकता.
गुढीपाडवा हा पारंपरिक सण असल्यामुळे अनेक महिला काठपदर साड्या नेसणे अधिक पसंत करतात. त्यामुळे तुम्ही गुढीपाडव्याला तुमच्याकडे असलेली एखादी छानशी काठपदर साडी नेसू शकता. या काठपदर साडीमध्ये लुक हटके आणि युनिक बनवायचा असेल तर तुम्ही साडीवरील ब्लाऊज आणि ज्वेलरी हटके निवडून संपूर्ण लुक चेंज करू शकता. साडीला कॉन्ट्रास्टिंग असे हायनेक ज्वेलरी पॅटर्नचे ब्लाऊज घालून तुम्ही साडीमध्ये सुंदर आणि ब्युटिफुल लुक मिळवू शकता. काठपदर साडीवर डिझायनर वर्कचे ब्लाऊज तुम्ही घातलात तर तुमचा लुक अधिक अट्रॅक्टिव्ह आणि रिच दिसेल. काठपदर साडीवर मोत्याचे दागिने खूप छान दिसतात. अशी हेवी कुंदनची ज्वेलरी, पोलकी ज्वेलरी काठपदर साडीवर घालून तुम्ही स्टायलिश लुक करू शकता. हेअरस्टाईलमध्ये फ्रंटला छानशी हेअरस्टाईल करून तुम्ही मागे लो बन विथ गजरा हेअरस्टाईल करू शकता. जर तुम्ही ओपन हेअरस्टाईल ठेवणार असाल तर केस छानसे सेट करा, केसांना सिरम लावा आणि हेअर थोडे कर्ल करा. पारंपरिक लुकमध्ये देखील तुम्ही मॉडर्न आणि क्लासी दिसाल. गुढीपाडव्याला तुम्ही छानसा पैठणी साडी लुकही करू शकता. पैठणी साडीवर झुमका तुम्ही घालू शकता, तन्मणी अधिक सुंदर दिसते. याशिवाय पैठणी साडीवर लॉंग मोत्याची राणीहार देखील खूप सुंदर दिसतात. पैठणी साडी ही मुळातच सुंदर असते, त्यामुळे यावर भारदस्त दागिने अजिबात घालू नका. छानसे उठावदार असे सुंदर कानातले आणि एका दुसरा गळ्यात चोकर किंवा लॉंग हार घालून तुम्ही या पैठणी साडीमध्ये अधिक सुंदर दिसू शकता. पैठणी साडीमध्ये जर तुम्हाला मॉडर्न लुक हवा असेल तर असे स्लीवलेस ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. हेअरस्टाईलमध्ये अशी खजूरवेणी देखील खूपच स्टायलिश आणि सुंदर दिसते, त्यामुळे तुम्ही अशी खजूरवेणी ट्राय करू शकता. पैठणी साडीमध्ये तुमचा पारंपरिक लुक असो किंवा मग मॉडर्न, तुम्ही नथ नक्कीच ट्राय करा, कारण मॉडर्न लुकवर ही नथ अतिशय सुंदर आणि प्रिटी दिसते. जर तुम्हाला काठपदर साडी नेसायची नसेल तर एखादी छानशी प्रिंटेड लाईटवेट साडी तुम्ही नेसू शकता. ऑर्गॅन्झामध्ये देखील सध्या खूपच सुंदर सुंदर प्रिंटेड वर्क डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात.
प्रिंटेड वर्कच्या साड्या ह्या प्रत्येकी वेळेस खुलून दिसतात. प्रिंटेड साडीवर कॉन्ट्रास्टिंग रंगाचा ब्लाऊज घाला. ज्वेलरीमध्ये मल्टी कलर डायमंड किंवा वेस्टर्न ज्वेलरी घाला, खूप छान दिसते. या प्रिंटेड साड्यावर तुम्ही गळ्यात काही न घालता कानात फक्त छानसे हेवी इयरिंग्स घातलात तरी तुमचा लुक अधिक सुंदर दिसतो. इयरिंग्समध्ये तुम्ही स्टेटमेंट इयरिंग्स ट्राय करा, खूप छान दिसतात. या अशा प्रिंटेड वर्कच्या साड्यांवर ओपन हेअरस्टाईल खूप सुंदर दिसते. जर तुम्हाला ओपन हेअरस्टाईल ठेवायची नसेल तर असे अर्धे केस बांधून अर्धे केस मोकळे ठेवा आणि सेंटरला अशा प्रकारे छानशी पर्ल किंवा डायमंड हेअर एक्सेसरी लावून लुक अधिक हायलाईट करू शकता. गुढीपाडव्याला तुम्ही कॉटनची साडीही नेसू शकता. या साड्या स्टायलिश लुकही देतात आणि आरामदायीही असतात. सध्या अजरक प्रिंटेड, पटोला प्रिंटेड, कमलकारी प्रिंटेड साड्या अधिक डिमांडिंग आहेत. या साडीमध्ये फेस्टिवल वेअर आणि सोफिस्टिकेटेड लुक मिळवण्यासाठी या साडीवर छानशी ज्वेलरी स्टाईल करा. तुम्ही चोकर घालू शकता. जो कोणताही तुमच्या कॉटन साडीचा रंग असेल त्याप्रमाणे तुम्ही त्यावर चोकर घालू शकता. यामुळे तुमच्या साडीतील लुक रिच आणि सुंदर दिसेल. त्याचबरोबर कॉटन साडीसोबत ऑक्साईड ज्वेलरी देखील खूप सुंदर दिसते. त्यामुळे तुम्ही कॉटन साडीसोबत ऑक्सिडाईज ज्वेलरी स्टाईल करू शकता. गुढीपाडव्याला तुम्ही प्लेन साडीही नेसू शकता. सध्या प्लेन साड्या नेसण्याची फॅशन खूपच ट्रेंडिंग आहे. पण बेसिक पद्धतीने प्लेन साडी नेसली की लुक अगदी साधा आणि बेसिक वाटायला लागतो. पण जर प्लेन साडी थोड्या वेगळ्या पद्धतीने स्टाईल केली तर लुक संपूर्ण ट्रान्सफॉर्म होऊ शकतो. प्लेन साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घाला, यामुळे लुक एकदम उठावदार दिसतो. प्लेन साडीवर स्टेटमेंट ॲक्सेसरीज तुम्ही घालू शकता. प्लेन साडीवर डायमंड ज्वेलरी देखील अधिक सुंदर दिसते. प्लेन साडीवर तुम्ही हेवी ज्वेलरी घालू शकता. यामुळे तुमचा लुक अधिक स्टायलिश आणि फॅशनेबल दिसतो. या साडीसोबत तुम्ही हेअरस्टाईल ही मेसी ठेवा, म्हणजे अधिक मॉडर्न दिसाल. जर तुम्ही गुढीपाडव्याला हेवी बनारसी किंवा हेवी काठपदर साडी नेसणार असाल तर त्यावर ज्वेलरी मिनिमम ठेवा, कारण या साड्या अधिक रिच वर्कच्या असतात. त्यामुळे जास्त दागिने घालण्याची अजिबात गरज नसते. तुम्ही कोणताही साडी लुक करा, साडीवर बँगल्स निवडताना त्या साडीला मॅचिंग न निवडता साडीला कॉन्ट्रास्टिंग रंगाच्या निवडा, कारण साडीच्या सेम रंगाच्या बांगड्या साडीवर अजिबात खुलून दिसत नाहीत. उठावदार आणि सुंदर लुकसाठी साडीवर तुम्ही कॉन्ट्रास्ट रंगाच्या बांगड्या ट्राय करा. मेकअप करून तुम्ही तुमच्या साडीतील लुक अधिक हायलाईट करू शकता. मेकअपमध्ये तुमचा थोडा हेवी मेकअप असेल तरी लुक खूप सुंदर दिसेल. जर तुमचा पारंपरिक लुक असेल तर नाजूकशी चॉकलेटी टिकली किंवा चंद्रकोर टिकली तुम्ही लावण्यासाठी निवडू शकता. आणि जर तुमचा मॉडर्न साडी लुक असेल तर डायमंडची किंवा कलरफुल टिकली तुम्ही लावण्यासाठी निवडा. तर मैत्रिणींनो, गुढीपाडव्याला तुम्ही असा एखादा साडी लुक नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.